फिर मेरे को क्या बोलेगा, मैगी.
<laughs>
या, या, तिथं सिरीज बोली का?
आता आता घरी इथं इथं खेळायला लागतं फक्त दाबू नका नको यार तुला व्हिडिओ.
किती वाजवलेस फटाके?
पाच.
हा, पाच.
तीन पाच.
कसले पाच?
एक एक.
पॅकेट. आणि तू?
मेट मॅट.
Hello everyone, welcome to your new vlog.
अं, तर आता navratri चा आजचा दुसरा दिवस आहे आणि श्रीसाठी नवस होता, अं, त्याला झोकायचा होता, अं, म्हणजे नवरात्र
श्रीचा नवस होता की म्हणजे म्हणजे काही होते,
म्हणजे काही होते झालं तर त्याला देवीजवळ झोकायचं आहे. तर तो आईने नवस बोललेला आहे, तर तो आम्हाला म्हणजे त्याचं करायचं आहे आता. अं, अजून कन्फर्म नाही आहे, दोन दिवसामध्ये वगैरे आम्ही करू. तर त्याची खरेदी करायची आहे, त्याला नवीन ड्रेस वगैरे लागेल आणि अजून काही काही म्हणजे सगळं घेणार आहे आई, फक्त आम्हाला त्याला ड्रेस घ्यायचा आहे आणि अजून थोड्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर आता आम्ही निघतो बाहेर,
श्रेयांना ड्रेस घ्यायला मस्त मस्त वाटला पाहिजे.
काहीतरी वेगळा मिळेल तर ठीक आहे.
हम्म सो आता आम्ही निघालो,
आणि आमचे साहेब मस्त घरात आहेत, navratri ची सुट्टी मिळाली त्याला.
मस्त बसतोय, आराम करतोय.
<laughs>
सकाळी उठतो, खातो, झोपतो, उठतो आणि जातो फिरायला. मा
फक्त नंतर एक प्रॉब्लेम होणार आहे असा की जेव्हा जो कामाला जाईल एक चार पाच दिवसानंतर वगैरे काय असेल तेव्हा तेव्हा माझं काही खरं नाही. मग नंतर हा मग त्याच्याच मागं आता एवढा खुश
navratri ची नऊ दिवस सुट्टी भेटलेली आहे, दांडिया खेळायची आहेत, गरबा खेळायचा आहे. सो आता रात्री मी जाणार गरबा खेळायला. श्रेयान तू येशील? नाही ना तो. सो मी एकटाच जाईन, बघेन, गेलो तर जाईन, नाहीतर मग इथेच. चलो फिर हम निकलते यहाँ से.
या या बघ, चल सगळ्यांना हाय कर, से एव्हरीवन, से हॅलो कर, से हॅलो कर सगळ्यांना, सगळ्यांना इथे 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 पटकन हॅलो कर सगळ्यांना.
चलो चलो चलो. हाय कर, हाय कर, हाय कर श्रेयान, हाय कर, हाय कर.
ये इथे, अरे वा, ए आपले बॉस कुठे आहे?
अरे वा,
बॉस बघा कसे दाखवते बॉस.
बॉस कुठे आहे? संध्याकाळ झाली आणि आम्ही काय खाऊन नाही निघालो. भूक लागली होती जाम, तर मध्येच आम्हाला भेळवाळा दिसला, तर जागृती उतरली भेळ आणायला. आणि ती बघा खात खातच आलेली आहे. नाही एवढी भूक लागलेली आहे.
भूक लागली, भूक
मस्त मस्त गोड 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 भेळ आहे,
मला लगेच भूक लागते. आम्ही बाहेर पडलो ना की आम्हाला लगेच भूक लागते आणि असं हे असं चाट खावं असं वाटतं.
एकदम मस्त असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे. बऱ्याच दिवसांनी खातोय भेळ.
चलो खाणे बघ, आवडली तुला तर घे, नाही तर सोडून दे. आता आम्ही इथे आलो श्रीला ड्रेस घ्यायला आणि आता इथे डॅडाची आणि श्रीची ट्रायल चालू आहे. श्रीला ड्रेस घालून बघतायत. ए वा हिरो, ए हिरो.
बेत झाला चिप्स घ्यायचा, ड्रेस घेतला आणि आलो चिप्स घ्यायला. मस्त एकदम व्हरायटी आहे, एकदम चकली वगैरे एकदम चकण्यासाठी मस्त आहे.
फायनली ड्रेस घेतला, खाऊ पण घेतला चिप्स.
चिप्स पण घेतले आणि
आणि आता आम्ही चाललो घरी.
श्रियान बाबू पान खातोय.
पसारा देखो कितना है.
पर्पल कुठे आहे सगळे?
श्रीयू, ओए श्रीयू, आई
हा? आई? सगळ्यांना ता बोलते ता.
श्रीयू, श्रीयू मेरा नाम क्या? मेरे को क्या बोलेगा तू?
आलिशा भेन, आलिशा भेन,
श्रीयू मेरे को क्या बोलेगा? मैगी.
या, या तिला सिरीज बोली नाव घेतला.
<laughs> इसको मॅगी बोलले का? आता आम्ही आलो गावी.
सो फायनली कालचा ब्लॉग आम्ही तिथेच एंड एंड नाही केला कालचा ब्लॉग. आम्ही शिवला ड्रेस घेतला मस्त, शूज घेतले आणि मग रात्री काय नंतर शूज नाही शूट केला. म्हटलं आता बघू उद्या वगैरे जाऊ तेव्हा बघू. काल तिथेच आम्ही ब्लॉगचा काही शूट नाही केला. नंतर आणि डायरेक्टली आम्ही आजच सगळा हा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि डायरेक्ट आता आम्ही इथे घरी गावी येऊन ब्लॉग स्टार्ट केला, कारण आम्हाला टाइमच मिळाला नाही दिवसभर.
हा आणि इकडे हा आणि श्रीची मॅगी इकडे आलेली आहे. ती बोलते श्री मला काय बोलशील? श्री बोलते मॅगी.
मॅगी.
तीच बोलते मॅगी. मग आजपासून आलिशाला आम्ही मॅगी बोलणार आणि अक्षाला आम्ही डॅगी बोलणार. डॅ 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 डॅ.
आणि आम्ही गावाला आलोय मस्त शिवचं हे काय त्याला झोकायचं आहे आणि माझ्या दरवर्षीप्रमाणे देवींच्या ओट्या करायच्या आहेत म्हणून आम्ही गावी आलो. तर आज आम्हाला येता येता आम्ही निघालो सकाळी अकरा वाजल्यापासून आणि आम्ही आलोय तिथे साडेसहा वाजता संध्याकाळी. आता पटकन देवीजवळ चाललोय आम्ही. पटापट पटापट साडी शोधते, साडी घालते, श्रीचा खाऊ वगैरे देऊन झालेला आहे. आता पटापट मी रेडी होते आणि तोपर्यंत ह्यांची मस्ती बघा.
एक नंबर. श्रेयान तू मस्ती कर. हा बस गाडी फेक मत.
ए, गाडी फेक मत श्रियान.
ए बाबू, गाडी तुटेगी तो. श्रीयू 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 टाली मार, टाली मार, शिव टाली मार, टाली मार.
हे बघा, हाय दिवाळीला अजून टाइम आहे. ए रियांश इकडे या. हे बघा दिवाळीला अजून टाइम आहे आणि इकडे आम्ही फटाके वाजवायची सुरुवात केली. किती वाजवलेस फटाके?
पाच पाच
हा पाच. कसले पाच?
एक एक
पॅकेट. आणि तू?
मेट मॅट मेट मॅट.
हा अरे काय काय कसली भाषा तुमची, तुम्हाला तुमचं माहिती.
तर आता इथे आम्ही आलोय देवीजवळ आणि ते आता जेवायला सगळी बसलेले आहेत. मस्त देवीचे नमस्कार वगैरे केला. आता आम्ही पण जेवायला बसणार आहोत आणि सगळे पब्लिक पब्लिक जेवायला बसलेली आहे.
अरे अरे आयो.
एकट्याचा कलर मारला इथे. ए दे
ए बसा नीट बसा. पत्ता दाबतो, काय पण पत्ता दाबतो. पत्ता घ्या आता घरी इथं इथं खेळायला लागतं पत्ता दाबू नका. नको यार, तुला व्हिडिओ
कावेशला पण, कावेशला पण.
वाट लावली. इथं कलर, इथं कलर इथं कलर आहे याचा.
माझे माझे
ए माझा.
आणि आता इथे आमची मोठी माणसं खेळतायत बघा पत्ते. सो बाय एव्हरीवन, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
ए, आपण खेळू. या.
बापूचा पंगा कोणाला.